ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधना मृत्युमोक्षेयमामृता. श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, सोमप्रदोष दिवशी आणि सोमवारी शिवपार्वतीचे पूजन करणे हे महापुण्यकारक आणि सिद्धिदायक समजलं जातं. या काळात केलेले पूजन पूजेचे फळ कित्येक पटीने वाढवून नेते असे आध्यात्मिक पुराणात सांगितलेले आहे. सोमवारचं येणारं प्रदोष सोमप्रदोष म्हणून केला जातो. सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी, मानसिक सुख समाधान प्राप्त होण्यासाठी, घराचं स्वास्थ्य टिकवण्यासाठी म्हणजेच घरामध्ये असलेले सुख शांती समाधान टिकून राहण्यासाठी आणि सौभाग्य प्राप्त करण्यासाठी तसेच संततीच्या सुख समृद्धीसाठी सोमप्रदोष व्रत केलं जातं. आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये हे सर्व गोष्टी प्राप्त करण्यासाठी भगवान शिवाचे काही प्रभावशाली उपाय करणार आहोत. जेव्हा या थकलेल्या हरलेल्या डोळ्यासमोर भगवान शिवाचे शिवलिंग येते तेव्हा त्या आयुष्यातून हरलेल्याला सुद्धा जगण्याचं बळ येतं. ऊर्जा आणि शक्ती फक्त भगवान शिव आणि शिव माझे भोले बाबाच्या नामस्मरणात आहे. भगवान शिवशंकरांची उपासना नामस्मरण केल्याने आपल्या जीवनावर असे फायदे होतात की भगवान शिव पार्वती ही एक शक्तिस्थान आहेत, म्हणून यांची उपासना नामस्मरण केल्याने शरीरामध्ये आश्चर्यकारक ऊर्जा आणि शक्ती, धैर्याची भावना येते. शिवपूजा केल्याने साधकाची आत्मशक्ती वाढते. भगवान शिवाची साधनाही सर्व प्रकारची दुःखे दूर करते आणि जीवनात मनुष्याच्या प्रत्येक कार्यक्षेत्रात यश मिळवून देते. जेव्हा आपण मृत्युंजयाची साधना उपासना करतो तेव्हा कधीच आपल्याला मृत्यूचे भय वाटत नाही. शिवभक्त कधीही अकाली मृत्यूला प्राप्त होत नाहीत. ते नेहमी विविध प्रकारच्या रोगापासून मुक्त होतात. भगवान शिव हे गृहस्थी जीवनाचे आदर्श आहेत, जे अनासक्त असूनही गृहस्थ आहेत. शिव उपासना केल्याने घरगुती जीवनातही सुसंगतता येते आणि घरगुती जीवन नेहमी आनंदी राहते. भगवान शिव हे कुबेराचे कुबेराचे अधिपती आहेत, म्हणून अशा स्थितीत शिवकृपेने माता लक्ष्मीचीही कृपा प्राप्त होते. तुम्ही श्रद्धा विश्वास ठेवले तर शिवभक्त कधीही आर्थिक समस्या आली तर त्या प्रत्येक समस्येला सामोरे जातात. शिव उपासना इच्छित जीवनसाथी देते, संतान सुख देते. भगवान शिव सौभाग्यदायक आहेत, जे जीवनात दुर्दैवाने वेढलेले आहेत आणि जीवनात सर्व प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. अशा शिवभक्तांनी आनंद आणि सौभाग्य प्राप्त करण्यासाठी भगवान शिवाची आध्यात्मिक साधना केली पाहिजे. भगवान भोलेनाथ हे भोळे भंडारी आहेत. आपल्या भोळ्या भक्ताची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात.
शिवभक्त भोलेनाथाची शंकर, गंगाधर, नीलकंठ, महादेव, शिव इत्यादी नावाने आपण भरपूर पाण्याने अर्घ्य देऊन भगवान शिवाची मनोभावे पूजा करावी. आता जाणून घेऊया सोमप्रदोष व्रताचे काही प्रभावशाली उपाय. नंबर एक, एखाद्या व्यक्ती फ्लॅट विकण्याचा प्रयत्न करत आहे, जमीन विकण्याचा प्रयत्न करत आहे, त्याला ग्राहक येत नाही किंवा कुठल्या महत्त्वाच्या प्रॉपर्टीचा टेंडर भरलेला आहे तो पूर्ण होत नाही, तर विष विषकर्मेश्वर महादेवाचे नाव घेऊन पाच बेलपत्र आणि लाल किंवा पिवळे चंदन लावून शिवलिंगावरती मनोभावे चिटकवले जाते. त्या व्यक्तीची मनोकामना येणाऱ्या प्रदोषपर्यंत पूर्ण झालेली असेल. भगवान शिवाच्या आशीर्वादाने त्याची इच्छा मनोकामना पूर्ण होते. दोन, ज्यावेळेस सोमवारची अष्टमी सोमवारचा प्रदोष पडतो त्या दिवशी पाच बेलपत्र पाच दुर्वा भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती, शिवलिंग घरचे असो किंवा शिवालयातील असो, त्याच्यावरती लकुलेश्वर महादेव भगवान शिवाच्या नामाचे स्मरण करत मनामध्ये तुमची जी काही मनोकामना आहे, इच्छा आहे ती भगवान शिवाला सांगून पाच बेलपत्र पाच दुर्वा मनोभावे अर्पण करावे. तीन, दहा फेब्रुवारीला सोमवार आणि सोमवारचा प्रदोष आलेला आहे, तर योगायोगाने महाकुंभ मेळावा सुद्धा आहे. या महाकुंभ मेळाव्यासाठी जगातून कुठून कुठून लोक त्रिवेणी घाटावर पवित्र नद्यामध्ये स्नान करण्यासाठी जात आहेत. तर माझ्या भोले बाबा म्हणतात, तुम्हाला हे शक्य नसेल तर मला सोमप्रदोष दिवशी एक लोटा जल अर्पण करून ते जल स्वतःच्या अंगावरती शिंपडावे. बारा वर्षातून जो कुंभ मेळावा आला आहे तर त्या कुंभ मेळाव्यातील त्रिवेणी घाटावर स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होईल. चार, नदीच्या का नंदीच्या कानात आपली इच्छा कशी सांगावी? आपण जेव्हा भगवान शंकराकडे आपली मनातील गोष्ट सांगत असतो, मी खूप दुःखी आहे, माझ्या जीवनात ही ही तकलीफ आहे बाबा, बेलपत्राचे दोन जे पान असतात, एक छोटीशी दांडी असते, त्या ठिकाणी आपल्याला करंगळीजवळील बोट आणि अंगठ्याने धरून जेव्हा आपण नंदीच्या कानात सांगतो तेव्हा ते बेलपत्र नंदीवर हात ठेवून मग आपल्या मनातील इच्छा कानात सांगावी. ते बेलपत्र अशोक सुंदरीच्या स्थानावर अर्पण करावे. असे केल्याने देवाधिदेव महादेवांना पार्वतीचे ऐकावंच लागेल, कारण अशोक सुंदरीला अर्पण केलेले प्रत्येक गोष्ट माता पार्वती आपली इच्छा पूर्ण करते. पाच, शिवलिंगावर आपण प्रथम बेलपत्र वाहतो आणि त्यानंतर जल वाहत असाल तर ते रोगमुक्तीसाठी असते, परंतु खूप जास्त स्वास्थ्य तकलीफ असेल तर पहिले एक लोटा कच्चे गाईचे दूध अर्पण करावे, त्यानंतर एक लोटा शुद्ध जल अर्पण करावे आणि त्यानंतरच मग एक बेलपत्र मध्यभागी पिवळे चंदन लावून अर्पण करावे. त्या व्यक्तीच्या स्वास्थ्यामध्ये आराम मिळतो. सहा, सोमवारचा प्रदोष आहे तर जीवनामध्ये खूप अडचणी पडलेला आहात, तुम्हाला वाटते एक समस्या सुटत नाही तर दुसरी समस्या येत असेल तर एक काम सोमवारच्या प्रदोष दिवशी नक्की करावे. बेलाच्या झाडाखाली बेलाच्या मुळाशी प्रदोष काळामध्ये एक लोटा शुद्ध जलामध्ये लाल चंदन घासून टाकावे. हे मिश्रित जल ओम नमो पार्वती पते नमः या मंत्राचा जप करत अर्पण करावे तर त्यातून नक्की सुटका मिळते. सात. तुम्ही शिव मंदिरात शिवलिंगावरती जल अर्पण करता, त्यातील थोडेसे जल ठेवून जो नंदेश्वराचा जो उंच पाय असतो त्यापाशी जल समर्पित करावे. नंदीच्या उजव्या कानात आपले डोळे बंद करून भगवान नंदेश्वराच्या कानामध्ये सुयशाचे नाव घेऊन जो आपली कामना हळू नंदीच्या कानात बोलतो त्याची मनोकामना तीन ते साडेतीन महिन्यामध्ये पूर्ण होते. सुयशाचं नाव घेऊन नंदेश्वर त्याला शिवाच्या समर्पित करून देतात. आठ. शास्त्रात असे सांगितले आहे की पत्रिकेमध्ये राहू केतू तुम्हाला दोष देत असेल तर एक सफेद फूल घेऊन एकवीस वेळा आपल्यावरून उतरवून राहूचे स्मरण करून भगवान शिवशंकराच्या चरणावर समर्पित करावे. म्हणजे जिथे शिवपिंडीवर जलाधारी असते, जलाधारीतून पाणी खाली पडते त्या ठिकाणी हे बेलपत्र अर्पण करावे. भगवान शिवाच्या आशीर्वादाने राहू जिंदगीमध्ये कधीच कष्ट देणार नाही. नऊ. सोमप्रदोष दिवशी घराच्या शिवलिंगावर किंवा तुम्हाला जमत असेल किंवा शिव मंदिरात भगवान शिवाला या वस्तू अर्पण करा. भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी काळे तीळ, चमेली, हरसिंगार फूल, तूप, मध, दही, दूध इत्यादी वस्तू आवर्जून अर्पण करू शकता. असे केल्याने घरामध्ये सदैव सुख समृद्धी राहते. दहा. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे, सोमप्रदोष दिवशी तुम्ही सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस पूजा विधी करावे. ज्यांना ज्यांना धनहानी होते, बिझनेसमध्ये लॉस होतो त्यांनी सोमप्रदोष दिवशी ऊसाचा रस काढून अभिषेक करावा. तसेच लक्ष्मी स्थिर राहत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, कर्ज वाढत चाललेले आहे. प्रदोष दिवशी श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत एक गोमती चक्र शिवलिंगावरती अर्पण करावे. अकरा. तुम्ही प्रदोष व्रत करता किंवा सोमवारचे, शिवरात्रीचे, अष्टमीचे व्रत करत असाल, सोमवार करत असाल किंवा पशुपतीनाथ व्रत करत असाल, या प्रत्येक दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्याला एक अखंड तांदूळ घेऊन तो पिवळ्या चंदनाने किंवा केशरने पिवळा करून घ्यायचा आहे आणि तो पिवळा केलेला तांदळाचा एक दाणा शिवलिंगावरती अर्पण करावा आणि म्हणावे, आज मी सोमवारचं प्रदोष करत आहे, सोमवारची अष्टमी करत आहे किंवा पशुपतीनाथाचं व्रत करत आहे. मी आज तुम्हाला निमंत्रण देते की तुम्ही बाबा माझ्या घरी या, माझ्या घरामध्ये सुख समृद्धी शांती लाभू द्या. बारा. एखाद्या पती पत्नीमध्ये सतत भांडण, तंटे, वादविवाद किंवा एकमेकांवर विश्वास नसेल तर भगवान शिवशंकरांवर, माता पार्वतीवर श्रद्धा आणि विश्वास ठेवून सोमप्रदोष व्रता दिवशी लाल फुलांची माळ करून गव्हाच्या पिठाची खीर बनवून आणि तिची भोग म्हणून अर्पण करावे आणि शिवलिंगाला मनोभावे ओम नमो पार्वती पते नमः या मंत्राचा जप करत अर्पण करावे. पती पत्नीमध्ये भगवान शिवशंकराच्या आशीर्वादाने आनंद, सुख, समृद्धी निर्माण होईल. तेरा. हा माघ महिन्यातील सोमप्रदोष आहे. तर या दिवशी तुम्ही श्रद्धेने, विश्वासाने आणि भक्तिभावाने प्रदोष व्रत पाळले तर ते तुमच्या जीवनात केवळ मानसिक शांतीच आणणार नाही तर तुमची प्रत्येक कार्यक्षमता, निर्णय घेण्याची क्षमता सुद्धा सुधारेल. हे व्रत तुम्हाला तुमच्या कामामध्ये अधिक लक्ष केंद्रित करण्याची शक्ती देते आणि आत्मविश्वास वाढवते. चौदा. सोमप्रदोष दिवशी आवर्जून हे करा. तुम्ही शिव मंदिरात जाता, तिथे पूजा वगैरे झाल्यानंतर मातीचा दिवा लावता किंवा तिथेच असलेल्या दिव्यामध्ये एक दिवा प्रज्वलित करता, तर सोमप्रदोष दिवशी आवर्जून तांब्याच्या किंवा पितळेच्या किंवा धातूच्या दिव्यामध्ये दीपदान करून तो दिवा भगवान शिवाच्या शिवालयात सोडून द्यावा. या दिव्यामध्ये पुजारी दीपदान करतील किंवा इतर कोणी दीपदान करेल तर त्याचं सौभाग्य तुम्हाला लाभेल. त्यांनी लावलेल्या दिव्याचं पुण्य तुम्हाला लाभेल. पंधरा. भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीसारखे सुख आणि अखंड सौभाग्य हवे असेल तर सोमप्रदोष दिवशी पांढरे चंदन आणि पांढरे फुले भगवान शिवलिंगावरती अर्पण करा. त्यानंतर कच्चे दूध, साखर, तांदूळ मिश्रित जल अर्पण करा. त्यानंतर शुद्ध जलाने अभिषेक घाला आणि भगवान शिवाला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. असे केल्याने कुटुंबात सुख शांती राहते, तुमच्या भाग्यात वाढ होते. सोळा. माघ सोमप्रदोष दिवशी काळ्या तिळाचे हवन करावे. हवन करत असताना हरी आणि हर यांचे स्मरण करावे. असे म्हटले जाते की असे केल्याने नोकरीतील प्रत्येक समस्या दूर होतात आणि नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये प्रगतीची वाढ होते. सतरा. सोमप्रदोष दिवशी सव्वा किलो तांदूळ शिवशंकरांच्या शिवालयात मनोभावे अर्पण करावे. त्यातील थोडे तांदूळ उचलून आणावेत आणि जरूरतमंद व्यक्तीला ते दान करावे. असे केल्याने धनसंपदा कधीही कमी पडत नाही. वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. तर मैत्रिणींनो, या ठिकाणी आपण कुठेही अंधश्रद्धा किंवा फावल्या कुठल्याही गोष्टी सांगत नसून आध्यात्मिक पुराणातील, शिवपुराणातील काही अतिशय महत्त्वाच्या उपाय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर तुम्हाला प्रदोष दिवशी ज्या यापैकी कुठलेही उपाय करायला जमत असेल ते तुम्ही श्रद्धेने, विश्वासाने नक्की करा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव ओम नमो पार्वती पते नमः टाईप करा. हर हर महादेव ओम नमो पार्वती पते नमः. धन्यवाद.